भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, दारूचे व्यसन, अंधश्रध्देमुळे भोगले त्रास. परमात्मा एक मार्गात येऊन जीवन बनले खास. माझे नाव खुशाल रामाची बारापात्रे आहे. आज मी माझे अनुभव या मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या परिवारामध्ये आम्ही पती, पत्नी आणि दोन मुले असे आम्ही चार व्यक्ती आहोत. मी मार्गात येण्यापूर्वी फार दारूचा व्यसनी होतो. आमच्या परिवारामध्ये सर्वात मोठे दुःख म्हणजे माझे दारूचे व्यसन. दारू पिण्याच्या व्यसनाने माझ्या घरातील व्यक्ती व सर्व नातेवाईक माझ्यापासून दूर राहत होते. माझी पत्नी व मुले सुद्धा मला पाहून घाबरायचे, कारण दारू पिल्यानंतर मी शिवीगाळ करत होतो. थोडक्यात, माझ्या दारू पिण्याच्या व्यसनामुळे सगळीकडे दहशत, भीती पसरली होती. मी पत्नीला सुद्धा मारत होतो. माझ्यापासून माझा परिवार कंटाळून गेला होता, कारण मी बनावटी प्रती बनवायचे काम करीत होतो. मला महिन्याचे तीन हजार रुपये मिळत होते. महिन्याच्या अगोदरच मी पूर्ण पैसे रोज मालकाला मागून रात्री घरी येते वेळेस दारूची बॉटल घरी घेऊन येत होतो. मी सकाळी दिवस निघायच्या आधीच दारू पित होतो. दारू पिल्याशिवाय माझ्या पोटातल्या नसा पूर्ण अखडून राहत होते व दारू पिल्याशिवाय मला काही सुचत नव्हते. माझ्या अशा वागणुकीमुळे घरचे सर्व व्यक्ती माझ्यापासून फार त्रासून गेले होते. कुणाला वाटायचे की आमच्यावर कुणी जादूटोणा केला आहे. माझ्या पत्नीला कुणीतरी जादूटोणा दूर करणाऱ्याच नाव सांगितलं की तिथे आम्ही जात होतो. आम्ही अशा प्रकारे बरेच काही प्रयत्न केले, परंतु आम्हाला कुठे काही समाधान मिळत नव्हता. मग आम्ही बाबाच्या दर्गा वाकीला गेलो. तिथेही अनेक जादूटोणा दूर करणारे होते, पण आम्हाला कुठे सुद्धा समाधान मिळाला नाही. माझे व्यसन अजूनही जास्त वाढतच होते. दारूच्या व्यसनामुळे मी जीव देण्याचा प्रयत्न सुद्धा करू लागलो. कधी रेल्वे पटरीवर जाऊन झोपायचो, तर कधी घरच्या इलेक्ट्रिक शेगडीला हात लावत होतो. माझ्या शेजारचे व्यक्ती माझ्या घरी मला वाचवायला आले. त्यामधून एक व्यक्ती मार्गातील सेवक होता. त्यांनी मला वाचवलं आणि मला समजावत म्हणाला, आपला जीव वाचवायचा आहे की तुला मरायचं आहे?
तू मला मन मोकळा करून सांग, तुझ्या मनात काय विचार चाललं? मग मी त्यांना आपल्या घराबद्दल पूर्णपणे माहिती सांगितली. आपल्या दारूचा व्यसन सोडण्याकरिता कोणकोणते उपाय आणि प्रयत्न केले हे सुद्धा त्यांना मी सांगितले. एक दिवस त्यांनी मला या मार्गाबद्दल पूर्णपणे माहिती दिली व म्हणाले की, जर तुझी इच्छा आहे तर दारू सोडून आपल्या परिवाराला वाचायचं असेल तर मार्गात ये, नाहीतर तुला जर दारू पिऊन आपलं जीवन दुःखी करायचं असेल तर या मार्गात येऊ नको. कारण या मार्गात तत्व, शब्द, नियम याच्या काटेकोरपणे पालन करावे लागते. आपल्या परिवारामध्ये खोटे बोलणे, शिवीगाळ करणे, परिवारातील व्यक्तींना मारणे हे सर्व चालणार नाही. जर तुझी इच्छा असेल तर तू स्वतः पक्का विचार कर, त्यानंतरच या मार्गात ये. आम्हाला या मार्गाविषयी पूर्णपणे माहिती देऊन आम्हाला मार्गाविषयी सांगितले. आम्ही दुसऱ्या दिवशी या मार्गात येण्याविषयी कुटुंबात पक्का विचार केला. त्या शेजारील सेवकाकडे गेलो व त्या सेवकानी मला विचारले की, बापू, तू आपला विचार पक्का करून आला आहे का? जर तुला यायचे आहे तर आमचे मार्गदर्शक पवननगरला राहतात, त्यांच्याकडे तुला यावे लागेल. मी त्यांना हो म्हटलं. त्यानंतर आम्ही मार्गदर्शकाकडे जायला निघालो. मार्गदर्शकाकडे गेल्यानंतर मार्गदर्शकांनी आम्हाला या मार्गाविषयी पूर्णपणे माहिती दिली. आम्ही आपले दुःख पूर्णपणे मार्गदर्शकांना सांगितले. आम्हा सर्वांना घराचे साफसफाई, धागेदोरे, ओम स्वस्तिक इत्यादी जे काही घरी अनेक देवी देवताच्या फोटो, मूर्ती अशा प्रकारे आम्हाला सर्व विसर्जन करून घराला साफ करून यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी आम्ही सर्व घरची साफसफाई, मूर्ती विसर्जन हे सर्व करून मार्गदर्शकाकडे गेलो. मार्गदर्शकांनी आम्हाला तीन दिवसाचे साधे कार्य दिले. कार्य दिल्यानंतर मी त्यांना म्हणालो की, काकाजी, मला दारू पिल्याशिवाय होत नाही. माझ्या पोटात अन्न जात नाही. मला काही तीर्थ करून द्या. तर मार्गदर्शकांनी मला म्हटले की, बापू, मी तुला तीर्थ करून देत नाही. तुला मी तीन दिवसाचे कार्य दिले आहे. तू घरी जा, भगवंताला ज्योत लावून भगवंताकडे विनंती कर. तुला जे काही दुःख आहे ते भगवंताला सांगून तीर्थ बनवा, सर्वांनी तीर्थ प्या, तसेच उद्यापासून तीन दिवसाचे कार्य करा, असे मार्गदर्शकांनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळचे साडेपाच वाजता आम्ही विनंती करायला उठलो. विनंती झाल्यानंतर सकाळी माझे जेवण होऊ लागलं. अशा प्रकारे आमचे तीन दिवसाचे कार्य आनंदाने पार पडले आणि तीन दिवसाच्या कार्यामध्ये आमच्या परिवारामध्ये सुख समाधान मिळू लागला.
आम्ही चौथ्या दिवशी समाप्ती झाल्यावर मार्गदर्शकाकडे गेलो. मार्गदर्शकांनी आम्हाला पुन्हा कार्य दिले. साध्या कार्यामध्ये आम्हाला भरपूर योग मिळू लागले. आम्ही सात, तीन, अकरा, एकवीस असे साधे कार्य केले. आमचे कार्य आनंदाने पार पडले. आमच्या परिवारामध्ये सुख समाधानी येऊ लागली. काही वर्षानंतर आम्ही एक्केचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य केले. त्यागाच्या कार्यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आमचे त्यागाचे कार्य आनंदाने पार पडले. परमेश्वराने आम्हाला भरपूर सुख समाधान दिले. दुःख दूर करून आम्हाला भरपूर योग दिले. अशी ही भगवंताची कृपा आम्हाला मिळाली. आमचे महिनेवारी नऊ हवन ही आनंदाने पार पडले. आज आम्ही भगवंताच्या कृपेने सुखी समाधानी जीवन जगत आहोत. यापुढेही मी चार तत्व, तीन शब्द व पाच नियमाचे पालन करीत राहीन. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव खुशाल रामाजी बारापात्रे. पत्ता वनदेवी नगर, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.